नमस्कार बालमित्रांनो, तुमचं किड्स स्टोरी टाईम चॅनलवरती स्वागत आहे. आज आपण आजीची गोष्ट ऐकणार आहोत. चला तर मग ऐकूया. एक गाव होते. त्या गावामध्ये एक आजी एकटीच राहायची. तिचा स्वभाव खूपच प्रेमळ व शांत होता. ती नेहमी इतरांच्या मदतीला तत्पर असायची. तिच्या गोड बोलण्याने ती सर्वांची लाडकी आजी होती. शेजापाजारची सर्व लहान मुले संध्याकाळी जेवणाचे ताट घेऊन आजीच्या घरी जेवण करण्यासाठी जमत असत. कारण सर्व लहान मुलांना आजी जुन्या ओव्या, श्लोक, गोष्टी सांगायची. त्यामुळे सर्व मुलांना संध्याकाळ कधी होते असे व्हायचे. आजीलाही इतर कोणीही नसल्याने ती या मुलांचा खूप लाड करायची. तिला त्यांची सोबत व्हायची. मुलेही शाळेत काय काय घडले ते सर्व आजीला रंगवून सांगायची. आजी स्वतःचे सर्व दुःख विसरून त्यांच्यामध्ये रममाण व्हायची. एक दिवस मधू संध्याकाळी जेवणाचे ताट घेऊन जेवण करण्यासाठी आजीच्या घरी आली. बाकीची मुले अजून यायची होती. ते आजीला म्हणाली, आजी, मला तुला काहीतरी सांगायचं आहे. आजी, काय ग मधू, काय सांगायचंय बाळा, सांग ना मग. मधू, अगं आजी, तुला सांगते, ते सोनं आहे ना ग, ती खूप अगं खोटं बोलते, सारखं खोटं बोलत असते बघ. आज तर तिच्यामुळे बाई मला खूप ओरडल्या, त्यांनी मला शिक्षा केली बघ. आजी, काय झालं ते मला सगळं सांग. मधू, अगं आजी, सोनू मला पेन्सिल मागत होती. माझ्याकडे एकच होती. मी तिला नाही म्हटले म्हणून तिला खूप राग आला. तिने दुपारच्या सुट्टीत माझी पेन्सिल घेतली आणि तोडून टाकली. ती पेन्सिल तोडताना सायलीने पाहिलं होतं. तिने मला येऊन सांगितलं. म्हणून मी तिला विचारायला गेले तर ती माझ्याशीच भांडू लागली. ती असं करते बघ, सारखी कोणाला तरी फसवत असते, खोटं सांगून दुसऱ्यांची मजा करत असते. आणि वरून बाईंना खोटं सांगत गेली की मी तिला मारलं. मग बाई मला खूप रागवल्या, मला कान पकडून उभं केलं. मला तर खूप वाईट वाटलं. शाळा सुटल्यावर मला हाका मारत होती. मला बाईंनी शिक्षा केली. तिनं खोटं सांगितलं याचं तिला काहीच वाटत नव्हतं. म्हणून मी तिला सांगितलं, आजपासून माझ्याशी तू बोलू नकोस. फुगट्टी. आजी, तू सांग तिला की खोटं नको बोलत जाऊस.
तुझं ऐकेल ती, मी तर बोलणारच नाही. मधूचं बोलणं संपत होते तोपर्यंत सर्व मुले हळूहळू जेवणाचे ताट घेऊन आजीच्या घरी जमू लागली होती. फक्त सोनू तेवढी राहिली होती. आजी, अरे बाळांनो, अजून सोनू नाही आली? असे आजी विचारतच होती तेवढ्यात सोनू तिचे ताट घेऊन आली. आजी, सोनू तू इकडे ये, माझ्याजवळ बस बाळा. सोनू, हो आजी. हे गणू, जरा तिकडं सरक, मला आजीजवळ बसायचं आहे. गणू, आजी आज तू आम्हाला काय सांगणार आहेस? आजी, बाळांनो, आपण आधी जेवण पटकन करून घेऊ. मी आज तुम्हाला छान गोष्ट सांगणार आहे. मीना, आजी कोणती गोष्ट सांगणार आहे ग तू? आजी, सर्वांनी आधी जेवण करा. पटकन तुमचं जेवण झालं की अंगणात जाऊन त्या झाडाखाली गोल करून बसा. मी माझं काम सर्व आवरून घेते. बरं म्हणून सर्वांनी जेवण आवरून घेतले आणि ती सर्वजण आजीची वाट बघत बसली होती. आजी सर्व काम आवरून अंगणात आली. सर्व मुलांना आज आजी कोणती गोष्ट सांगणार आहे याची खूप उत्सुकता होती. आजी, बाळांनो, आज आपण माझ्या लहानपणी माझ्या आजीने सांगितलेली गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. अगं आजी, नाव तर सांग. आजी, आज आपण लांडगा आला रे लांडगा आला ही गोष्ट सांगणार आहे. मुलांना गोष्टीचं नाव ऐकताच सर्वांना खूप आनंद झाला. ती कान टवकारून आजीचं बोलणं ऐकू लागली. बाळांनो, एका गावात एक दगडू नावाचा मुलगा राहत. त्याला इतरांची चेष्टा मस्करी करण्याची खूप सवय होती. तो इतरांची सारखी खोटं सांगून चेष्टा करी, त्यांना फसवत. त्याच्या या स्वभावामुळे सर्वांना त्रास होई, पण जाऊ दे म्हणून सर्व त्याच्याकडे दुर्लक्ष करत. त्याच्याकडे खूप मेंढ्या होत्या. तो मेंढ्या चरण्यासाठी डोंगरावर घेऊन जात. दिवसभर मेंढ्या चरण्यासाठी घेऊन गेल्यावर त्याला खूप कंटाळा येई. एक दिवस तो असाच मेंढ्या चरण्यासाठी घेऊन गेला होता. त्याला खूप कंटाळा आला.
त्यामुळे तो झाडावर चढला. त्याने आजूबाजूला पाहिले तर शेतकरी शेतामध्ये काम करण्यात गुंतली होती. आपण यांची गंमत करू. मेंढ्या शांतपणे चरत होत्या. दगडू झाडावरून ओरडू लागला, लांडगा आला रे लांडगा आला, माझ्या मेंढ्या पळवल्या, पळा पळा, असे मोठमोठ्याने तो ओरडू लागला. त्याचा आरडाओरडा ऐकून सर्व माणसे पळत पळत त्याच्याकडे आली. त्यांनी त्याला विचारले, कुठे गेला लांडगा? त्यांच्याकडे बघून दगडू म्हणाला, लांडगा तर आलाच नाही. आणि तो मोठमोठ्याने हसू लागला आणि त्यांना म्हणाला, तुमची कशी मज्जा केली. काय हा मुलगा आहे, याला नको ती चेष्टा करण्याची लहर आली आहे. हातातलं काम सोडून याच्या मदतीसाठी आलो तर हा चेष्टा करतो आहे. जाऊ दे, चला आपली कामे करू, असे म्हणून लोक निघून गेली. काही दिवसांनी परत त्याने लांडगा आला रे लांडगा आला, पळा पळा मदत करा, माझ्या मेंढ्या पळवल्या, असे म्हणून ओरडू लागला. यावेळी खरं असेल म्हणून परत सर्व माणसे पळत पळत आली. पाहतात तर काय, मेंढ्या तर शांतपणे चरत होत्या. त्या माणसाने पुन्हा त्याला विचारले, अरे दगडू, कुठे आहे रे लांडगा? परत तो मोठमोठ्याने हसत म्हणाला, तुम्हाला मी पुन्हा मूर्ख बनवलं. माणसे त्याच्यावर खूप चिडली होती. काय हा मुलगा, याला दुसऱ्याची किती चेष्टा करावी याचेही भान नाही, याच्यामुळे दुसऱ्यांना उगाच त्रास, असे म्हणून माणसे वैतागून तिथून निघून गेली. असेच काही दिवस गेल्यानंतर दगडू मेंढ्या चरण्यासाठी घेऊन आला होता. तो झाडावर बसलेला होता. अचानक सर्व मेंढ्या इकडे तिकडे पळू लागल्या. त्याने पाहिले तर खरोखरच लांडगा आलेला दिसला. तो जीवाच्या आकांताने ओरडू लागला, लांडगा आला रे लांडगा आला, पळा पळा मदत करा, माझ्या मेंढ्या पळवल्या. त्याचा आवाज माणसांनी ऐकला, पण आताही तो आपली चेष्टा करत असेल असे समजून सर्वांनी त्याच्या ओरडण्याकडे दुर्लक्ष केले. इकडे लांडग्याने काही मेंढ्या जखमी केल्या तर काही मेंढ्या पळवल्या. दगडूला एकट्याने लांडग्याला हाकलणे जमले नाही.
माणसांना त्याचा स्वभाव माहीत असल्यामुळे कोणीही त्याच्यावर विश्वास ठेवला नाही. ते त्यांच्या कामामध्ये मग्न होते. कोणीही त्याच्या मदतीला आले नाही. दगडूला त्याची चूक समजली होती की तो इतरांना सतत मूर्ख बनवत होता. पण आज त्याच्यावर खरी वेळ आली तेव्हा त्याच्या या स्वभावामुळे आज त्याच्या मदतीला कोणीही आले नव्हते. दगडूला त्याच्या वागण्याचा खूप पश्चाताप झाला होता. पण आता उपयोग नव्हता, कारण आता वेळ निघून गेली होती. बाळांनो, आपण जेव्हा खोटं बोलतो, आपल्या खोट्या बोलण्याने आपल्याबद्दलचा विश्वास हरवतो आणि संकटसमयी कोणीही मदतीला येत नाही. ही गोष्ट ऐकल्यावर सोनूला तिच्या चुकीच्या वागण्याची जाणीव झाली होती. ती आजीला म्हणाली, आजी, मी पण खोटं बोलते बघ. आज माझ्या खोटं बोलण्यामुळे मधुलाबाईंनी शिक्षा दिली. मी खोटं सांगितलं, तिने मला मारलं म्हणून. पण मी आजपासून असं काहीही वागणार नाही. मधू, मला माफ कर, माझं चुकलं. मधू, तुझी चूक कळली ना? आजीनं गोष्ट सांगितली, खोटं बोलल्यामुळे काय होते ते, हे तुला समजलं ना? आपली फुगट्टी संपली. बालमित्रांनो, या गोष्टीवरून आपण आज हे शिकलो की सत्य हेच आपल्या जीवनाचा खरा आधार आहे. सतत खोटं बोलण्याने आपली प्रतिमा डागाळली जाऊ शकते. तुमच्या खोटं बोलण्याने इतरांना त्रास तर होईल, पण तुम्हालाही खूप मोठे नुकसान होणार आहे. त्यामुळे प्रामाणिक राहणं तुम्हाला समाजात आदर मिळवून देते. नेहमी सत्य, प्रामाणिक राहणे गरजेचे आहे, कारण सत्याच्या मार्गावर चालणारे नेहमीच विजयी होतात. अशाच नवनवीन आणि छान छान गोष्टी ऐकण्यासाठी किड्स स्टोरी टाईम चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.